श्री स्वामी समर्थ मित्रांनो, घरामध्ये सुख शांती समृद्धी येत राहील. फक्त घरामध्ये आजपासूनच ही छोटी कामं करण्यास सुरुवात करा, अखंड लक्ष्मीची प्राप्ती होईल. 1. सकाळी उठल्याबरोबर घर मालकिनीने तांब्याच्या भांड्यातून पाणी शिंपडल्याने. 2. जर तुम्हाला सुख आणि शांती हवी असेल तर घरामध्ये सुख समृद्धी आणण्याची छोटी कामं जर तुमच्या जीवनात या कामांचा या उपायांचा जर तुम्ही अवलंब केला तर घरामध्ये सुख समृद्धी नक्की येते, घराची प्रचंड प्रगती होते. आणि घराची प्रगती करण्यासाठी सुख समृद्धी येण्यासाठी कोणती कामं केली पाहिजेत आपण ते या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामध्ये आहे 1. घराच्या मालकिनीने सकाळी सर्वात आधी घराचे मुख्य जे प्रवेशद्वार असते ते तांब्याच्या भांड्यातून पाणी, पवित्र पाणी शिंपडले तर देवी लक्ष्मीचा घरात येण्याचा प्रवेशमार्ग मोकळा होतो. घरामध्ये नकारात्मक बोलण्याची टाळावे, कारण आपल्या घरातील वास्तुपुरुष दैवत तथास्तु म्हणत असतो. वाईट बोललं तर तेही सत्य होतं आणि चांगलं बोललं तर तेही सत्य होतं, कारण वास्तू नेहमी तथास्तु बोलत असते. 2. घराच्या मुख्य दरवाजासमोर कचरा ठेवू नका, त्यामुळे देवाचे पावित्र्य आणि पूजा केल्याची फलप्राप्ती मिळत नाही. 3. घराच्या मुख्य दरवाजासमोर किचन किंवा डायनिंग टेबल येऊ नये असा असावा. घरामध्ये भिंतीवर असलेल्या घड्याळाची टोल किंवा जे काटे आहेत ते बंद पडू देऊ नका, ते नेहमी अखंड चालू ठेवावेत. यामुळे घराची प्रगती होते. आणि जर तुमच्या हातामध्ये घड्याळ असेल तर त्या घड्याळाची डाईल काळे किंवा लाल रंगाची नसावी. 4. भाग्योदयसाठी घरामध्ये उत्तर किंवा पूर्व दिशेला म्युझिकल टोल देणारे घड्याळ असावे. घरामध्ये बंद पडलेले एखादे सुद्धा घड्याळ ठेवू नका, यामुळे आपली प्रगती थांबते. म्हणून घरामध्ये एक छोटंसं सुद्धा बंद पडलेलं घड्याळ ठेवू नका. जर अशी घड्याळ असतील तर ती दुरुस्त करून घ्या. घराच्या किचन ओट्याच्या खाली साफसफाई ठेवावी. अडगळ आणि भंगार वस्तू ठेवू नका, त्यामुळे घरातील स्त्रीची चिडचिड वाढते आणि मानसिकता बिघडते. घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहावे असं जर वाटत असेल तर घराच्या उत्तर आणि पूर्व दिशेला भगवान बृहस्पती वास करतात, त्यामुळे पूजा कक्ष दिशेला ठेवा आणि मंदिरातील देवतांना सकाळी पूर्वेकडे तोंड करून ठेवा. म्हणजेच पूजा करताना देवतांचे तोंड पूर्वेकडे असावे. तुम्हाला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी अवश्य लिहा. माता लक्ष्मी तुमच्या घरी धनाचा वर्षाव करेल. 6. संध्याकाळी घराचे मुख्य प्रवेशद्वार यामध्ये दिवा लावा. तसेच सकाळ संध्याकाळ मंदिरामध्ये पूजा करा. घरामध्ये कधीही झाडू उलटा लटकून ठेवू नका, त्यावर पाऊल टाकू नका. झाडू नेहमी लपवून ठेवा. आठवड्यातून एकदा समुद्राच्या मिठाने म्हणजे खड्या मिठाने घर पुसून स्वच्छ करा. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला स्वस्तिक काढा. रोज हळदी कुंकू लावून पूजा करा. मुख्य दरवाजा स्वच्छ ठेवा. जाळे जळमट मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती होऊ देऊ नका. यामुळे आपल्या भाग्यामध्ये अडथळे निर्माण होतात आणि आशीर्वाद मिळत नाहीत. 8. गाईचे शेण महिन्यातून दोनदा घरामध्ये जाळून कडुलिंबाची पाने, कापूर, लवंग यांची राख टाकल्याने घरात नकारात्मक ऊर्जेपासून रक्षण होते आणि सकाळी काही वेळ भजन लावल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. यामुळे घरात देवी लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो. तसेच आपल्या घरामध्ये देवी शक्ती आशीर्वाद देतात. गायीसाठी पहिली रोटी असावी, यामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होते. पूजेच्या खोलीत उत्तर कोपऱ्यात पाण्याने भरलेला कलश ठेवा. हा कलश समृद्धीचे प्रतीक आहे. दिवा तोंडाने फुंकून विझवू नका. हवनकुंडातील सामग्री आग्नेय दिशेला ठेवा, म्हणजे आग्नेय कोपऱ्यात ठेवा. विद्यार्थ्यांनी आपली पुस्तके अभ्यासाच्या टेबलवर मोराची पिसे ठेवावीत. यामुळे अभ्यासामध्ये लक्ष लागते आणि मन आपले प्रसन्न राहते. ज्या लोकांच्या कुंडलीत राहू दोष आहे त्यांनी मोरपंख वायव्य दिशेला ठेवावा. यामुळे मार्गातील दोष दूर होतात आणि आपली कामं हळूहळू होऊ लागतात. वास्तुशास्त्राच्या नियमानुसार जर घरामध्ये दक्षिण दिशेला औषध ठेवले जात असतील तर कुटुंबातील सदस्य छोट्या छोट्या आजारात सुद्धा औषधं घेणे योग्य समजतात. यासाठी दक्षिण दिशेला औषध ठेवू नका. तसेच घराच्या किचनमध्ये देखील गोळ्या औषधं ठेवू नका. किचनमध्ये गोळ्या औषधं ठेवल्याने घरातील व्यक्ती जेवणाप्रमाणे औषधं घेऊ लागतात. त्यामुळे किचनमध्ये देखील अशी औषधं ठेवू नयेत. घरातील कर्ज आणि आजार कधी संपत नसेल यापासून जर तुम्हाला बचाव करायचा असेल तर घरामध्ये गडद कोपऱ्यात म्हणजे नैऋत्य कोपऱ्यात लाल दिवा लावावा. देवघरात जर माता लक्ष्मीचा वास असेल, घरासोबत शांती राहावी असं वाटत असेल तर अमावस्येच्या दिवशी घरातील साफसफाई अवश्य करा आणि घरामध्ये कोणतीही अडगळ वस्तू ठेवू नका. देवघरामध्ये सतत तेवत राहणारा बल्ब लावावा. देवघरामध्ये कधीही अंधार करून ठेवू नये, कारण अंधारामध्ये अलक्ष्मी वास करते. तिजोरी उत्तर दिशेला ठेवल्याने घरात लक्ष्मी टिकून राहते आणि आपली धनसंपत्ती देखील टिकून राहते. म्हणून तिजोरी नेहमी उत्तर दिशेला असावी. चांदीच्या भांड्यात कापूर जाळून स्वयंपाकघरात धूर फिरवा. असं मानलं जातं की अन्न आणि संपत्तीमध्ये समृद्धी निश्चित करते.
त्यामुळे कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावर देखील त्याचा सकारात्मक प्रभाव पडतो. अंथरुणावर बसून कधीही अन्न खाऊ नका. असं केल्याने वाईट स्वप्न पडतात. शूज आणि चप्पल इकडे तिकडे फेकून देऊ नका किंवा उलटे ठेवू नका. मुख्य दरवाजामध्ये तर शूज आणि चप्पल मुळीच ठेवू नयेत. यामुळे आपल्या घरामध्ये अशांतता निर्माण होते आणि गरिबी येते. पती पत्नीमध्ये प्रेम वाढवण्यासाठी बेडरूममध्ये कापूर जाळा. नकारात्मक शक्ती दूर होण्यास मदत होईल. असं मानलं जातं की दररोज असं केलं तर पती पत्नीचे नाते सुधारते, पती पत्नीमधील तणाव दूर होतो आणि नाते मजबूत होते. 16. घरामध्ये प्रवेश करण्यासाठी फक्त एकच दरवाजा असावा, तोही दक्षिण दिशेला असू नये. दक्षिण दिशेला नकारात्मक ऊर्जेचा संचार जास्त असतो. उत्तर किंवा पूर्व दिशेलाच आपल्या घराचा मुख्य दरवाजा असावा. उत्तर दिशा ही साक्षात भगवान कुबेरांची दिशा आहे, त्यामुळे आपल्या घराची बरकत देखील होते. धार्मिक आणि वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून तुळशीची वनस्पती अत्यंत लाभदायक आहे. तुळस सकारात्मक परिणाम देणारी वनस्पती मानली जाते. वास्तूनुसार ज्या घरामध्ये तुळशीचे रोप उत्तर दिशेला असते त्या घरामध्ये नेहमी सुख, समृद्धी आणि प्रगती येते. तसेच अशा घरामध्ये सकारात्मकता जास्त टिकून राहते. असं म्हटलं जातं की धनाची देवी माता लक्ष्मीला स्वच्छता खूप आवडते, म्हणून घराचा मुख्य दरवाजा सुशोभित असावा आणि तो सुशोभित करावा. संध्याकाळी पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. त्यामध्ये 2 वाती किंवा 2 वातींची एक वात करून हा दिवा लावावा. हा एक नियम आहे. जर हा दिवा प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता. यामुळे घराची आर्थिक परिस्थिती मजबूत होते आणि पैसा येण्याचा मार्ग मोकळा होतो, पैशाचा ओघ वाढतो. असं केल्याने देवदेवतांसह पितरांचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो, ज्यामुळे आपल्या घरामध्ये आशीर्वाद प्राप्त होतात आणि त्याचबरोबर सुख समृद्धी देखील येते. जेव्हा तुम्ही भाकरी बनवता तेव्हा तवा गरम झाल्यावर तव्यावर थोडे कच्चे दूध टाका. असे मानले जाते की असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषातून मुक्ती मिळते. 21. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्ताच्या वेळी किंवा नंतर झाडू मारू नये. असे मानले जाते की देवी लक्ष्मी घरातून बाहेर पडते आणि अशा घरात अलक्ष्मी निवास करते, कारण गरिबी तिला सोडत नाही. वास्तूनुसार घरामध्ये स्वयंपाकघर हे दक्षिण पूर्व दिशेला असले पाहिजे. तर स्वयंपाकघरातील भिंतीला केशरी, लाल आणि गुलाबी हे रंग हवेत. ड्रॉइंग रूम ही कामाची जागा उत्तर दिशेला असावी. या दिशेला मशीन, झाडू, इलेक्ट्रॉनिक उपकरणे ठेवू नका. असं केल्याने धनाची हानी होते आणि घरामध्ये आजार उद्भवतात. तसेच पिंपळ आणि चिंच ही झाडे घरासमोर लावू नका. घरातील आशीर्वाद हिरावून घेतात. वास्तुशास्त्रानुसार घरातील नळातून अनावश्यक पाणी टपकत असेल तर आर्थिक नुकसान दर्शवते. वास्तूनुसार ज्या घरामध्ये नळाचे पाणी टपकत असते त्या घरातून हळूहळू पैशाची हानी होत जाते आणि घरातील सुख, समृद्धी आणि शांती जास्त काळ टिकत नाही. 24. घराचा किचन ओठ्याखाली किंवा सिंकच्या खाली मिठाचा बाऊल ठेवावा. स्वयंपाकघरात शेगडी उत्तर भिंतीला लागून ठेवू नये. शक्यतो आग्नेय आणि वायव्य उत्तराभिमुख असावी. घरामध्ये मुख्य दरवाजा पूर्व किंवा उत्तर दिशेला असणे श्रेष्ठ राहते, परंतु असे नसेल तर घराच्या दरवाजावर स्वस्तिक किंवा मग श्री गणेशाचे चित्र लावावे. घराच्या अंगणामध्ये दरवाजासमोर तुळस लावावी. सकाळी तुळशीला जल अर्पण करावे. संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावावा. पूर्व किंवा उत्तर दिशेला तुळस लावल्यास आपला आत्मविश्वास वाढतो. आर्थिक लाभाच्या प्राप्तीसाठी जर तुमची इच्छा असेल तर तिजोरीचे जे मुख असते ते उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे. धनाचे स्थान सुगंधी ठेवावे. यासाठी तुम्ही तिजोरीमध्ये उदबत्ती ठेवू शकता. धूप आणि अत्तराचा उपयोग केला जाऊ शकतो. तिजोरीच्या दरवाजावर कमळावर विराजमान असलेली महालक्ष्मीचा फोटो लावावा. घराच्या दक्षिण दिशेला आरसा लावू नका. आरसा पूर्व आणि उत्तर दिशेच्या भिंतीवर असावा. घराच्या भिंतीला भेगा पडल्या असतील तर त्या भरून घ्याव्यात. घरामध्ये कोळ्याचे जाळे, घाण, कचरा होऊ देऊ नका. यामुळे राहू ग्रहाचे अशुभ फल प्राप्त होत राहतात. संध्याकाळी घरामध्ये अंधार राहणार नाही याची संपूर्ण काळजी घ्यावी. कंपनीमध्ये असलेली stationery, visiting card, letterhead किंवा कंपनीच्या नावे असलेला बोर्ड हे काळ्या रंगाचे असू नये. ग्रीन किंवा ब्ल्यू रंगाचे असावेत. नवीन घर विकत घेताना आग्नेय दिशेचा एंट्रन्स असणारे घर विकत घेऊ नये. त्यामुळे आरोग्य आणि धनहानी, चिडचिड अशा गोष्टी घरामध्ये घडत राहतात. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. असे जर उपाय तुम्ही मनापासून श्रद्धेने केले तर याचं फळ नक्कीच भेटतं. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.